नमस्कार. शेतकरी आक्रोश समितीच्या सर्व घटकांचं मी मनापासून अभिनंदन करत असताना आपल्या माध्यमातून शेतकरी विशेषतः केळी उत्पादकांना दिलासादायक आपल्या आक्रोशातून आज आपल्याला आउटपुट त्या ठिकाणी मिळतंय. ज्या पीक विम्याच्या साठी आपण आक्रोश केला त्याचा फायदा असा झाला की संपलेला जो करार ज्या हवामान मापक कंपनीचा होता तो करार पूर्ववत झाला. महावेदकडून डेटा मिळाला. डेटा विमा कंपनीला दिल्यानंतर कंपनीने तो परवा statistical department of the agriculture department म्हणजेच आपल्या आयुक्तालयात दिला आणि आयुक्तालयातून जिल्हा कृषी अधीक्षकांना आज आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पात्र आणि अपात्र मंडळाचा डेटा त्या ठिकाणी मिळतोय. आणि त्यासोबत नवीन महसूल मंडळ जी वाढली त्याचा जो तिढा होता तो देखील सुटतोय आणि त्यांना देखील समावेश त्या ठिकाणी होतोय. आणि म्हणून आज आपल्या शेतकऱ्यांना आपल्या कल्पना आहे, जास्त तापमान कमी तापमान जवळजवळ सलग तीन दिवस आठ डिग्रीपेक्षा जास्त तापमान राहिलेल्यांना बत्तीस हजार रुपये हेक्टरी आणि पाच दिवस बेचाळीस डिग्रीपेक्षा जास्त असणाऱ्यांना बेचाळीस हजार पाचशे रुपये हेक्टरी आणि पाच दिवस पंचेचाळीस डिग्री अंश सेल्सिअसपेक्षा जास्त असणाऱ्यांना साधारणतः बावन्न हजार आठशे रुपये आपण त्या ठिकाणी हेक्टरी मदत देण्याच्या संदर्भातला प्रस्ताव तयार करतो. आणि त्या पलीकडे वैयक्तिक नुकसान वाऱ्याचं वगैरे झालेले जे काही आहे त्यानुसार पंचनामे होत आहेत. नॅशनल crop insurance जे पोर्टल आहे एनसीआयपी त्याद्वारे आता हे क्लेम सेटल होऊन दिवाळीच्या आत पेमेंट द्यायला सुरुवात त्या ठिकाणी होते. शेतकरी आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून केळी उत्पादक शेतकऱ्यांना मी दिलासा देतो, विश्वास देतो की सातत्याने आपल्या प्रश्नासंदर्भात आम्ही सजग राहून पाठपुरावा करू. धन्यवाद.